राष्ट्रविकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष माननीय विवेक कांबळे यांना भिमक्रांती सोशल फाऊंडेशन हरोली यांच्या वतीनं महाराष्ट्र प्रेरणा जिल्हास्तरीय युवा समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. तमदलगे गावचे सुपुत्र, राष्ट्रविकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष माननीय विवेक कांबळे हे आपल्या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. विवेक कांबळे हे राष्ट्रविकास सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलनाच्या व मोर्चाच्या माध्यमातून विवेक कांबळे यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळवून दिला आहे. तसेच गावातील नागरिकांच्या अडचणी व त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना योग्य न्याय मिळवून दिला आहे. विवेक कांबळे यांची ही सामाजिक कार्यात सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठीची धडपड पाहून धाडसी व एक युवा नेतृत्व विवेक कांबळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भिमक्रांती सोशल फाऊंडेशन हरोली संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब मारुती कांबळे यांनी राष्ट्रविकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष माननीय विवेक कांबळे यांना भिमक्रांती सोशल फाऊंडेशन हरोली यांच्या वतीनं महाराष्ट्र प्रेरणा जिल्हास्तरीय युवा समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सुरेश कुराडे, प्राचार्य व साहित्यिक, गडहिंग्लज. कार्यक्रमाचे उद्घाटक विद्याधर अमृतघस्ते, तर पुरस्कार वितरण आमदार मदनलाल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी advocate Manoj Patil, advocate, Mumbai high court, Anjali Akale, सिने अभिनेत्री, दगडू माने, ज्येष्ठ पत्रकार, अभिनेते राजू प्रधान, नाट्यकला अभिनेते उत्तम सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवेक कांबळे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल माननीय विवेक कांबळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व तसेच त्यांचे कौतुक होत आहे. Hirkani News करिता रघुनाथ कांबळे, तमदलगे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.